आज साकुरी या ठिकाणी चोरेमळा इथे राजेंद्र बाळकू चोरे यांच्या गोठ्यातून दोन वाघांनी दोन शेळ्या फस्त केल्या असून त्या शेळ्या जवळजवळ 500 फूट अंतरावर ऊसात नेल्या होत्या. तर याचा सदर आम्ही घटनाक्रम यांना सांगितलेला आहे, वन विभागाला सांगितलेला आहे. पण वन विभाग अजून काही ह्या ठिकाणी आलेला नाही आणि आम्ही त्यांना फोनद्वारे, दूरध्वनीद्वारे कळवलेलं आहे त्यांना अशी अशी घटना झालेली. आणि आमच्या मळ्यात आहे ना वाघाची कायम इथं म्हणजे परिसरात वावर असून इथं तत्काळ वन विभागाने काळजीपूर्वक दोन पिंजऱ्यांची व्यवस्था करावा, पिंजरे लावावा, जेणेकरून आमची पशुधन वाचेल. आमचे लहान लहान मुलं आहेत बारकाले मळ्यातले, अख्ख्या टोटल मळ्यातले जवळजवळ एक 7-8 मुलं आहेत बारकाले बारकाले, 4-4 5-5 वर्षाची मुलं आहेत. यांची जबाबदारी म्हणून शासनाने काहीतरी इथं ठोस पावलं उचलून वाघाचा पूर्णपणे बंदोबस्त करावा अशी मागणी करतो. तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, कोणी असतील, त्यांनी तत्काळ ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन ह्या सदर घटनेचा हे करावा, फॉलोअप घ्यावा आणि वन विभागाला कळवावं. आम्हाला ह्या पशुधन या आमची हानी झालेली आहे, याची आम्हाला तत्काळ नुकसान भरपाई मिळावी हीच शासनाकडे विनंती आहे. आणि वन विभागाला कळकळीची विनंती आहे का दोन पिंजरे लावावेत. इथे वाघाचा कायम वावर आहे. वाघ पार साकुरी गावात चौकात येऊन सुद्धा शेळ्या खातोय. एक 15-20 दिवसापूर्वीची घटना आहे. सुनील बाजी साळवे यांच्या दोन शेळ्या, एक शेळी मारली होती आणि आता आमचे चुलते राजेंद्र बाळकू चोरे यांच्या दोन शेळ्या फस्त केलेल्या आहेत. आणि अजूनसुद्धा आमच्या इथं भरपूर मळ्यात त्रास दिलेला आहे. आमचे पाळीव कुत्रे, 5-6 कुत्रे आहेत, त्या कुत्र्यांचासुद्धा त्यांनी सुपडा साफ करून टाकलेला आहे. पार एक कुत्रंसुद्धा नाही ठेवलं इथं, पाळीव कुत्रंसुद्धा नाही राहिलं, काहीच नाही राहिलं. याची.